नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ त्या प्रत्येक माणसासाठी आहे जो रोज हसतो पण आतून थकलेला असतो. आज आपण बोलणार आहोत मिडल क्लास माणसाच्या जीवनाबद्दल. ते सत्य जी कुठल्याही पुस्तकात नाही पण प्रत्येक घरात आहे. हा व्हिडिओ कदाचित तुम्हाला तुमचं आयुष्य आणि आयुष्यातले दिवस आठवायला मदत करेल. मिडल क्लास म्हणजे ना खूप श्रीमंत ना खूप गरीब, पण अपेक्षा सर्वात जास्त. लोकांना वाटतं नोकरी आहे म्हणजे सर्व ठीक आहे, पण सत्य असं आहे की नोकरी असूनही मनात भीती कायम असते. आज वेळ अशी आली आहे, नोकरी आहे पण ती उद्या असेलच याची खात्री नाही. मिडल क्लास माणूस ज्या गणितावर जगतो त्या गणितावर तो भरपूर सारे स्वप्न पाहतो आणि ते स्वप्न त्याच्या मनातच राहून जातात. मिडल क्लास माणसाचं महिन्याच्या सुरुवातीला पगार येतो, त्या दिवशी तो खूप खुश असतो, त्या दिवशी थोडं हसू येतं, पण काही दिवसातच तेच पैसे हळूहळू कुठे निघून जातात काहीही समजत नाही. घर भाडं, light bill, mobile recharge, EMI आणि शेवटी काही उरत नाही. आणि त्या दिवशी पगारच विचारतो, आता पुढचं काय? हीच आहे मिडल क्लास माणसाची कहाणी. मिडल क्लास माणसाची स्वप्न नसतात, मिडल क्लास माणसाचं असतं जगणं. त्याला कोणती स्वप्न येतील, कारण त्याचा पूर्ण दिवस तर त्याच्या जगण्यातच जातोय. आईवडिलांसाठी काय करता येईल, मुलांसाठी काय करता येईल, कुटुंबासाठी काय करता येईल, या धावपळीत तो स्वतःसाठी जगण्याचं विसरतो. आणि खरं म्हणजे तर त्याला या सगळ्या गोष्टींना वेळच मिळत नाही आणि तोही वेळ काढत नाही. तो म्हणतो अगोदर आईवडिलांना बघू, मुलांना बघू आणि अगोदर आपलं कुटुंब सावरू आणि मग आपल्यासाठी नंतर बघू. हेच ना? पण ते नंतर कधीच येत नाही आणि खरं तर ते कधी येणारही नाही. आणि हेच मिडल क्लास माणसाचं सत्य आहे जीवनाचं.
मी देखील एक मिडल क्लास माणूस हाच विचार करणार की अगोदर माझं परिवार सुखी राहायला पाहिजे. आणि जवळजवळ 90% लोकांची परिस्थिती ही अशीच आहे. आपण मिडल क्लास माणूस आजार लपवतो, कारण डॉक्टरांचा खर्च वाढतो, त्याला जास्त दुखावतो. आजारापेक्षा तो त्याचा विचार करण्याची जी पातळी असते तीच त्याला जास्त त्रास देते. मिडल क्लास माणूस वेदना गिळतो, ताण सहन करतो आणि म्हणतो, काही नाही, मी ठीक आहे. रोजच्या धावपळीत थकलेल्या घरी आल्यावर एकच वाक्य असतं, सर्व कसे आहात? पण आतून तो थोडा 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 थकत जातो आणि तुटत जातो. आणि मिडल क्लास माणसाची एक गोष्ट जी आहे ती सर्वांनाच माहिती आहे की पगार. समाज नेहमी विचारतो, पगार किती आहे, स्वतःचं घर आहे का, गाडी कोणती आहे, चांगल्या नोकरीला आहेस तर तुझ्याकडे सगळं असायला पाहिजे. पण कोणीही विचारत नाही तू सुखी आहेस का. सुख काय, सुखाबद्दल कोणीही विचारणार नाही. विचारणार तर त्याची गाडी, घर, बंगला आणि सॅलरी. सोशल मीडियावर इतरांची लाईफ बघून मिडल क्लास माणूस स्वतःला कमी समजू लागतो आणि ही एक साहजिकच भावना आहे. आणि हळूहळू डिमोटिवेट होत जातो आणि स्वतःवरचा विश्वास गमावतो. कारण सोशल मीडियावर जास्तीत जास्त लोक शो ऑफ करण्याच्या मागे लागलेले असतात. कोण कर्ज घेऊन गाड्या घेणार, कोण कर्ज घेऊन फोन घेणार, मोठे मोठे फोन घेऊन दाखवणार. आणि मिडल क्लास माणूस तेच बघून विचार करतो की माझ्याकडे या गोष्टी नाहीत, माझ्या घरात या गोष्टी नाहीत, माझ्या फॅमिलीला या गोष्टी भेटत नाहीत. आणि मग त्याचा स्वतःवरचा विश्वास कमी होत जातो. मिडल क्लास माणसाच्या घरात ना त्याग असतो. तो त्याग तो स्वतः करतो आणि त्याची बायकोही करते. ती स्वतःसाठी कधीच काही मागत नाही, कारण तिला माहिती असतं घराचं बजेट आधीच ताणलेलं आहे, नवरा बाहेर झगडतो आहे आणि तो ज्या पगारावर काम करतो आहे त्या पगारातच घर चालवणं आहे ही ती जाणते. बायको घरात सर्व सांभाळते. दोघंही थकलेले पण कधीही न हार मानणारे मिडल क्लास फॅमिली. सगळं असूनही मिडल क्लास माणूस कधी कधी विचार करतो की माझं भविष्य मी सुधरेल आणि यातून बाहेर पडेल. तो कधीकधी पुन्हा उभा राहायचा प्रयत्नही करतो आणि न थांबण्याचा विचारही करतो, कारण त्याला माहीत असतं आपण पडलो तर कुटुंब पडेल, आपण बसलो तर कुटुंबाचं सगळं बसेल आणि आपण जर काम केलं नाही तर घर चालणार नाही. हो मित्रांनो, मिडल क्लास माणसाचं जीवन कठीण आहे आणि हा खरंच कठीण आहे, पण हेच जीवन आपल्याला माणूस बनवते. जर तुम्ही मिडल क्लास असाल तर स्वतःवर अभिमान ठेवा, स्वतःला कधीच डिमोटिवेट होऊ देऊ नका. मिडल क्लास माणूस पैशाने नाही तर मनाने श्रीमंत असतो असा विचार करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, कधीही कोणाला बघून किंवा कोणाची श्रीमंती बघून विचार करा की आज ज्या परिस्थितीमध्ये मी आहे ती परिस्थिती मी माझी बदलू शकतो माझ्या मेहनतीने, माझ्या कामाने. पण कधीही कोणाची श्रीमंती बघून स्वतःला त्यासोबत कम्पेअर करू नका आणि मनाने मोठे व्हा. मिडल क्लास माणूसही मोठा होतो आणि होणार त्याच्या मेहनतीने, त्याच्या जिद्दीने.